निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे यांचा वाढदिवस व आमदार हेमंत पाटील, आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटात हदगाव येथे संपन्न. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून साजरा. आमदार हेमंत पाटील, आमदार बाबुराव कदम कोहळीकर. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे यांचा वाढदिवस व अभिष्टचिंतन सोहळा हदगाव येथे मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. या सोहळ्याची सुरुवात कस्तुरी मंगल कार्यालय ते जिल्हा परिषद हायस्कूल इथपर्यंत भव्य दिव्य ढोल ताशाच्या गजरात माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे, आमदार हेमंत पाटील, आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांची बैलगाडीमधून हदगाव शहरातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. हा कार्यक्रम जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील शिवसेनेचे व भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मात्र मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व माजी खासदार आदरणीय सुभाषरावजी वानखेडे साहेब यांचा मान्यवरांच्या आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत आहे. त्यांच्या वाढदिवसाचा केक कापून या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे.
आणि निवडून आलेला लोकप्रतिनिधी त्याला विकास करणं हे बंधनकारक आहे. त्यांनी विकास केलाच पाहिजे. त्याने जर विकास जर केला तर पुढच्या वेळेस आपल्याला मतदान मागतील, मतदान मागता येईल, नाही तर माधवराव पाटलासारखी हाल आपले. पुन्हा गावात गेले की लोक तोंड तिकडे फिरत, बरोबर आहे. अशी परिस्थिती. आता नवीच काहीतरी ऐकायलो, तुमच्याकडे आलं का काही?
आमचा नागेश पाटील कुळकुळ करायले, आता ते कुठे इकडे येऊन बसते. बरी होती घरी कशी आठवली पंढरी, कराय गेलो मारुती झाला गणपती. आणि आता ऐकण्यात येते थोडं थोडं हळूहळू हळूहळू कानावर तुम्हाला ऐकत. माझी तर बाबा त्याला हात जोडून विनंती आहे, बाबा तू कोण्या वंचित बहुजन मध्ये जाय पण इकडे येऊ नको, नाही तर जनता दलात जाय माझ्या, इकडे येऊ नको आमच्याकडे, पुन्हा आणखी तुम्हाला आमचा सत्यानाश करू नको. तुझ्यामुळं आम्हाला त्या प्रभू रामचंद्राला चौदा वर्षे वनवास झाला, आम्हाला वीस वर्ष झाला बाबा तुझ्यामुळं. पुन्हा पुन्हा अजून आम्हाला वनवासात ढकलायचं काम करू नको. आहे इथं बरे आहो, आता व्यवस्थित गाडी ट्रॅकवर आली, आपली रुळावर गाडी आलेली आहे आणि आता ही काय गाडी रुकणारी आपली नाही आहे, लक्षात ठेवा. आता इथं बाबुराव कदम आहे, आता हेमंत पाटील आहेत इथं, आणि याही दोघांना तुमच्या साक्षीने सांगतो बाबा रे, तुम्हाला कोणाला लोकसभा लढवायची का? जरूर लढवा, माझं काही म्हणणं नाही. तुम्हाला विधानसभा लढवायची का? जरूर लढवा, पण माझं तरी बिस्तर कुठेतरी बसव की, नुसतं भाषण करायला ठेवता मला. त्या बाबल्यासारखं चहा बी दिली की काय ते भावल्या ऐकणे का नाही आता ते टाळ्या वाजवायचे, मारले चहा बी लेकरा लेकरू रडायले की ते पुढे ठेवले टळ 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 टळ, असं तरी करू नका, काय तर बसवावं लागेल ना बिस्तर. खोटं बोलायलो काय? तुमची इच्छा आहे की नाही? खूप केलंय दोघांसाठी, काय कमी केलंय का मी? हा केलं ना, खूप खूप केलं त्याच्यासाठी, दोघांसाठी केलं. काहीतरी करतीत, काळजी करू नका, होईल काहीतरी. परंतु आता आपल्याला या तालुक्यामध्ये येणाऱ्या उद्या जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये आपण काम केलं, ताकद लावली आपण, एक जीव एक ताकद लावली, तसंच उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला जोरात ताकद लावावं लागणार आहे. आणि ज्या काही जिल्हा परिषद ज्या इथल्या आपल्या आहेत आठ जे काही गट आहेत, हे आठला आठ गट आपल्याला या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येनं कार्यकर्त्याला निवडून आणावं लागणार आहे, लक्षात ठेवा. कारण हदगाव हिमायतनगरची जिल्हा परिषद आली म्हणजे फार मोठे झालो नाही. उद्या या जिल्ह्याचं ते का मिनी मंत्रालय म्हणू आपण, सत्ता येते बांधवांनो, ती एक संस्था अशी आहे की त्या संस्थेमध्ये सर्व डिपार्टमेंट आहेत आणि सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपल्याला खेड्यापाड्यापर्यंत, तंड्यावाड्यापर्यंत या ठिकाणी विकास करता येईल. जी काय रंजली गांजली त्या सीमोने आपली म्हणजे ज्याचे ज्याचे काही कामं असतील, जे काही तुम्हाला सांगतो ज्याची कुठं अडचण असेल ती सर्वच अडचण आपण कार्यकर्त्याची या संस्थेच्या माध्यमातून सोडू शकतो. त्याच्याकरता नांदेड जिल्हा परिषदेवर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा तिथं जिल्हा परिषदचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आपला झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी ताकद लावावं लागणार आहे. कारण काय आता तेवढं काही काँग्रेसमध्ये जोर राहिलेला नाही. मला वाटत नाही आता काँग्रेसची जिल्हा परिषद येईल म्हणून. कसं शक्य आहे मला सांगा तुम्ही? सगळे किती आमदार आले आपले? नऊ नऊ. मग काँग्रेसजवळ काय? हा आता माधवरावचं आहे का कोणीकडे जाते किती एक नाही ना, पिसं लागले काय? म्हणजे जिकडं सत्ता तिकडं दत्ता. हा बरोबर आहे गुरुजी? असं काय जरा करता तिथं थांबा की पुन्हा ना. आता तिथं तिथं काँग्रेसमध्ये काम केलं, आता मग बाकीचे तुमच्या मागले काँग्रेसचे कार्यकर्ते कुठं वाऱ्यावर सोडणार आहात तुम्ही? त्याला तुम्हाला थांबावं लागेल ना. ते बुळबुळ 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 करायला कोणीकडे जाते की बाबा इकडे येऊ नको, तुझ्या पाया पडतो कोणीकडेच आहे पण इकडे येऊ नको. इकडं आले की काहीच करणार आहे बाबा, आत्ता सांगावं. हा आहे गुरुजी? बिलकुल नाही. पुन्हा आणखीन आपलं घर मोडतील काय? हे घर मोडायला वसतात आता, बिलकुल बसतात आता. ही परिस्थिती अशी आहे. चला होत राहील, काय फरक पडत नाही. आज खऱ्या अर्थानं मी तर सांगेल की आमचा बाबुराव आपला कमी पडला काय. आणि मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर हेमंत पाटील जर या ठिकाणी उभे राहिले असते तर मी सांगतो शंभर टक्के निवडून आले असते या ठिकाणी, शंभर टक्के. कारण हे लोकसभा मतदारसंघ एवढा अफाट आहे, जवळजवळ अकरा तालुके आहेत. कुठं आदिलाबाद आहे, कुठं तिकडे जिंतूर आहे, काय ह्या फार मोठा आहे. त्याच्यामध्ये आपला बाबुराव थोडंसं म्हणजे नौखा माणूस एकदम, तेवढ्या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यात तांड्यावाड्यापर्यंत आपल्या ओळखी नाहीत, आपण तिथपर्यंत पोहोचवलो नाही, त्याच्यामुळे थोडंसं होतंय. आता ही एक सीट तुम्हाला सांगतो आपली शंभर टक्के या ठिकाणी आली असती. चला देर हे दुरुस्त आहे, पुढच्या वेळेस मात्र शंभर टक्के या भागाचा खासदार आपला झाल्याशिवाय राहणार नाही. काळजी करू नका, नागेश पाटलाला शंभर टक्के पाडल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही. आजच सांगा, म्हणजे पाच वर्ष चार वर्ष बाकी आहेत. मागच्या वेळी एकदा सांगितलं होतं नागेश पाटला दोन अडीच वर्ष शिल्लक होते, पाडणार म्हणजे पाडणार, तिसऱ्या क्रमांकाला तुम्ही जाणार म्हणजे जाणार, कंप्लीट तिसऱ्या क्रमांकाला माझा आपला नागेश पाटील गेले. त्याच्यामुळं आज आपल्याला आहे सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, सत्तेचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. आमदार आहेत हेमंत पाटील आहेत, नक्कीच आपल्या भागामध्ये निधी खेचून आणतील आणि त्या निधीचा विनियोग आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे करायचा आहे. काँग्रेस आणि या तुमच्या लोकांसारखं काम आपल्याला करायचे नाही, आपल्याला भ्रष्टाचार नाही करायचा, आपल्याला काम करायचे, आपल्याला बोगस कामं नाही करायचे, आपल्याला काम करायचे. आपण काम केल्याच्या नंतर किमान वीस वर्षे तरी लोकांनी त्याचा आठवण ठेवली पाहिजे की बाबा हे तुमच्या काळातलं काम आहे, आजही या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. आता सहा महिन्यामध्ये काम कुठं संपून चाललंय. माधवराव पाटलाचं एक काम बरोबर नाही, कुठंच नाही. कोणी तुम्ही खेड्यातलं बघा, गावातलं बघा, कुठलंही बघा, एक काम तुम्हाला तो चांगलं नाही, सगळे बोगस कामं. आणि ही बोगस कामं आपल्याला या ठिकाणी करायची नाही. सर्व कार्यकर्त्याला सुद्धा मी विनंती करतो की सत्ता आपली, यातली मातली नाही पाहिजे आणि उतली नाही पाहिजे. सत्ता आपली. आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना जे काय गावामध्ये सार्वजनिक कामं आपल्याला करता येतील, मग तो कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा हा विषय तुमच्या आमच्या समोर नाहीये. काय की आपला पक्ष कसा वाढला पाहिजे आणि एक एक व्यक्ती आपल्याला कसं जोडता आली पाहिजेत, मोठ्या संख्येनं आपल्याला या ठिकाणी राईचा पर्वत कसा उभा करता येईल की उद्या भविष्यामध्ये पंचवीस वर्षे शिवसेनेतला इथं खडा सुद्धा तुम्हाला तो काँग्रेस किंवा कुठल्याही दुसऱ्या पक्षाला निघला नाही पाहिजेत, असा एका महामेरू आपल्याला या ठिकाणी बनवावं लागणार आहे आणि ते नक्कीच तुम्ही बनवसाल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आमचे अनिल पाटील जावई आमचे यांनी हा कार्यक्रम ठेवला. हेमंत पाटील सांगतो, मी कधी वाढदिवस केला नाही आणि मी कधी वाढदिवस करीतच नव्हतो. काय माहीतच नव्हतं आपल्याला वाढदिवस काय म्हणतात ते. आमदार होतो तो आहे माहीत नव्हतं, खासदार होतो तो आहे माहीत नव्हतं. काय हार, आपणच बॅनर करायचं, आपणच लावायचं, आपला झेंडा आपणच उभा करायचा, आपणच केक आणायचा, आपणच कापायचा, आपणच खायचा, दुसऱ्याला खाऊ घालायचं. हे कोणता म्हणलो वाढदिवस? जाहिरात आपली पेपरमध्ये खाली जाधव गुरुजी शुभेच्छुक, पैसे वानखेडे साहेबाचे, बॅनर हात जोड वाढदिवस नाही. त्याच्यामुळं मी दरवर्षी पळून जात असतो. काय वाढदिवस आला की दोन दिवस पहिलेच बायको टाकली गाडीमध्ये की पण नको किरकिर, दोघा नवरा बायकोनं जायचं देवापाशी मस्तपैकी हॅपी बर्थडे टू you, तिला आपण करायचं, ती आपल्याला करते, झाला वाढदिवस. कोणतं भानगड करीत बसायची आणि कार्यकर्ते बेजार नको काय, नाही तर कार्यकर्ते वाटतो आपण हार घेऊन गेलो नाही वानखेडे साहेबाला, शाल घेऊन गेलो नाही, विनाकारण हजार पाचशे रुपये खर्च, तिथून या गाडीत पेट्रोल टाका, ते म्हणते मला येऊ दे, हे म्हणते मला येऊ दे, म्हणजे बेजार आहे किती कामधंदे सोडून. काय सुभाष वानखेडे काय तीर मारला?
एवढं काय केलं मी मला सांगा. भगतसिंगासारखे राजगुरू आहेत, सुखदेव आहेत, विदा सावरकर आहेत, सुभाषचंद्र बोस आहेत, काय असे अब्दुल हमीद आहेत, अब्दुल कलाम आहेत, असे जी काय ज्या लोकांनी देशासाठी आहुती दिली, देशासाठी बलिदान दिलं, देशासाठी काहीतरी त्या लोकांनी केलं. आता खऱ्या अर्थानं तुम्ही बघितलं ना, मला सांगा तुम्ही आमचं काय योगदान आहे? तुमचंच योगदान मुलखाचं आम्हाला निवडून द्यायला योगदान तुमचं. ठसे ठपा ठप ठपा ठप ठपा ठप आम्हाला. अरे आम्ही काय तीर मारला हा एक महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो. पण जी काय कामं आपल्याला करायची आपण ती कामं करतच असतो आणि नक्कीच करावंच लागणार, कारण धर्मच आपला आहे. लोकांना विश्वास टाकल्याच्या नंतर या ठिकाणी नक्कीच आपल्याला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करावं लागणार आहे. हे कर्तव्य नाही, हे त्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे बांधवांनो. नक्कीच ती जबाबदारी पार पाडतील आणि नक्कीच बाबुराव सुद्धा या ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडतील. अनिल पाटील बाबळीकरला धन्यवाद देतो, त्यांनी हा सर्व कार्यक्रम घडून आणला. मी म्हणलो मामा मी मिरवणूक काढतो, मिरवणूकच काढतो म्हणले. आता काय करावं म्हणलं, चला बा आलो मग चला हेमंत पाटलाले मी त्याची काढू, बाबुरावची काढू, सगळ्याचीच काढू म्हणलं चला सगळे सगळ्याबरोबर गाडीबरोबर नळ्याची जत्रा आली, चला आपली जत्रा त्याच्याबरोबर काही नाही काही तर वानखेडे बरोबर निघाला. मी मिरवणूक फिरवणूक काढून मस्त लोक म्हणले मस्त झालं का नाही, मलाही बरं वाटू लागलं, मस्त वानखेडे पाहुणं जोरदार काही काय असं. चला होत राहते. पुन्हा सर्वांना अनिल पाटलांना मी मनापासून धन्यवाद देतो. आमचे विवेक देशमुख आहेत, तातीराव वाकोडे आहेत, आमचे सगळे शिवसेना आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे कार्यकर्ते आहेत, सर्वच कार्यकर्त्याला मी या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. माझाही सत्कार केला, बाबुरावचाही सत्कार केला आणि हेमंत पाटीलचाही सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार केला. आता सत्कार तुम्ही आमचा केला, आमच्यावर एक मोठी जबाबदारी तुम्ही या ठिकाणी टाकलेली आहे, कारण की आता एवढा मोठा सत्कार हां आणि नक्कीच जबाबदारी तुमची पूर्ण होतील. तुमच्या अपेक्षा, तुमच्या महत्वाकांक्षा ज्या काही आता हे जेवढ्या काही पूर्ण करता येतील तेवढ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच या ठिकाणी करू. पुन्हा एकदा अनिल पाटील, आता हे कसं आहे, संयोजक होते बरोबर, त्यांचा सत्कार राहिला आहे. हां, मी करणार आहोत त्यांचा सत्कार, तुम्ही त्याची काळजी करू नका, आम्ही तिघही जण मिळून करणार आहोत. असं आहे, त्यांचा सत्कार तर करावाच लागेल. अनिल पाटलाचा सत्कार आम्ही करू, कारण का त्याने खूप या चार आठ दिवसामध्ये मेहनत घेतली काय, आणि एवढा मोठा कार्यक्रम आज या ठिकाणी त्यांनी सर्व कार्यकर्त्याला सोबत घेऊन त्यांनी आज या ठिकाणी घडवून आणला. त्यांनीसुद्धा आज आपल्याकडे शिवसेनेमध्ये निवडणुकीमध्ये त्यांनी प्रवेश केला, त्यांचेसुद्धा आपल्याला चार मताचा फायदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यांचेसुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन. आणि हेमंत पाटील आणि बाबुरावजी कदम या दोघांनाही विनंती करतो की आपण आजच्या या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत, ज्यांनी कार्यक्रम हा घडवून आणलेला आहे, ज्यांनी खूप अथक मेहनत केली, असे आमचे अनिल पाटील बाबरीकर जावाई यांचा आपण नक्कीच या ठिकाणी सत्कार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपण भरभरून या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिलेत. माझा वाढदिवस आपण या ठिकाणी खूप चांगला छान केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.